ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
जे पहलगाममध्ये निष्पाप लोकांची हत्या ही पाकिस्तान प्रणित किंवा पाकिस्ताननं जे अतिरेकी पाठवले त्यांच्या माध्यमातून जे क्रूर हत्या झाली, म्हणजे घरातल्यांच्या समोर, ज्याला फॅमिली आपण म्हणतो, बायको, मुलं, आई वडील यांच्यासमोर निष्पाप लोकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. आणि एक या म्हणजे भ्याड आणि निंदनीय कृत्यामुळं देशात एक संतापाची लाट निर्माण झाली होती. आणि त्या दरम्यान पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं होतं की ह्याचं उत्तर चोखपणे आम्ही भारताच्या वतीनं देणार. आणि ते उत्तर पंतप्रधान मोदीजींनी सैन्याला, सैन्याची आपली तिन्ही आर्म फोर्सेसची जे आपण हे म्हणतो, त्यात आर्मी असेल, एअरफोर्स असेल, नेव्ही असेल, तिन्हींना त्यांनी अधिकार दिले. आणि आठ दहा दिवसाच्या युद्धामध्ये पाकिस्तानला गुडघ्यावर आणण्याचं काम हे आपल्या सैन्यानं केलं. आज त्या निमित्तानं त्यांचे आभार मानणे, त्यांच्याप्रती नागरिक म्हणून आमच्या मनामध्ये असणारा अभिमान, आमच्या मनामध्ये असणारी त्यांच्या प्रतीची जी भावना आहे ती दाखवण्यासाठी ही तिरंगा यात्रा आज या ठिकाणी आखली गेली आहे. आज पाकिस्तान नेहमीच यापूर्वी सुद्धा आपल्या इथं अशा पद्धतीचे कृत्य त्यांनी केले. सव्वीस अकरा असेल, त्याच्या आधीचे जम्मू काश्मीरमध्ये अनेक लोकांना गोळ्या घालण्याचे असेल, पण या वेळेला सडेतोड उत्तर, म्हणजे नुसतं मारलेलं नाही तर घुसून मारले अशी परिस्थिती सैन्यानं पाकिस्तानमध्ये करून दाखवली. अगदी शंभर दोनशे किलोमीटर आतल्या याच्यावर सुद्धा हल्ले आपल्या सैन्यानं आणि आपल्या सरकारच्या, आपल्या पंतप्रधानांच्या याच्याखाली आज तिथे केले. शंभर शंभर दोनशे किलोमीटरपर्यंत जाऊन आपल्या मिसाईलनी मारा तिथं केला. आणि भारत हा बदललेला आहे. भारत आता काही पण कुरापती आणि कार्यवाह्या सहन करून घेणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे जगातनं काय होतंय ह्याचा विचार स्वतःच्या संरक्षणाची वेळ आल्यावर भारत का करणार नाही. मग चीन असू दे, टर्की असू दे किंवा अन्य देश असू दे, कुणी कोणाची जरी बाजू घेतली तरी स्वतःच्या हिमतीवर भारत उत्तर द्यायला समर्थ आहे, ताकद आहे तेवढी आमच्यामध्ये, हे आपल्या सैन्यानं आणि पंतप्रधान मोदीजींनी दाखवून दिलंय. आणि त्या निमित्तानं नागरिक म्हणून त्यांचे आभार, त्यांच्याबद्दल अभिमान असणारी भावना व्यक्त करण्यासाठी ही तिरंगा यात्रा आज या ठिकाणी घेण्यात आली.
विरोधक म्हणतात की देश एकच आहे, सर्वजण पाठीशी आहे सैन्याच्या. मात्र भाजपाकडून तिरंगा रॅली तर काँग्रेसकडून जय हिंद रॅली काढली जात आहे आणि त्याच वेळी राहुल गांधी काही प्रश्न उपस्थित करतात की किती विमानं पाडली याची माहिती द्यावी.
हे बघा, देश एकच आहे हे तर आम्हाला पण मान्य आहे. आम्ही काही बाकीचे राजकीय जरी विरोधक आम्ही असलो तरी ते काय बाहेरचे आहेत असं आम्ही कधीच कोणी म्हणत नाही. आणि शेवटी कसं आहे की आता हे जे प्रश्न आहेत, किती विमानं पाडली, किती जणं मारली, म्हणजे थोडक्यात तुम्ही एकीकडं म्हणताय की देश एक आहे आणि आम्ही सैन्याच्या मागं आहे, आणि दुसरीकडं जे काही सैन्यानं आणि आपल्या सैनिकांनी केलेल्या कार्यवाहीवर तुम्हीच प्रश्नचिन्ह निर्माण करताय. म्हणजे ही दुहेरी दुटप्पी भूमिका कशी झालं? तर तुम्ही जे आज जगानं मान्य केले, मी म्हणतो आपलं सोळा, पण आज जगानं, जगाच्या मीडियानं जे मान्य केलंय त्याला आता तुम्ही प्रश्नचिन्ह नुसतं राजकारणाचं काहीतरी त्याला झालर लावून देण्यामध्ये चुकीची गोष्ट आहे. जे केलंय आपल्या सैन्यानं ते आपण मान्यच केलं पाहिजे आणि त्याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे.
हा बाबा, दुसरा एक प्रश्न की राजकीय आहे, सव्या आणि नवव्या एकत्र येणार का तुमची पालिका?
तो सातारचा विषय आहे, आता ते कराडमध्ये विचारून काय उपयोग आहे?
नाही नाही, जिल्ह्यातलाच आहे तुम्ही.
होईल आता. हे बघा, मी आणि उदयनराजे आम्ही भाजपमध्ये, ते आमचे खासदार आहेत, मी आमदार आहे, मंत्री म्हणून काम करतोय. आणि उद्या पक्षाकडनं या बाबतीमध्ये ज्या वेळेला निवडणुका ज्या कुठल्या जाहीर होतील, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती किंवा त्या ज्या वेळेला पक्ष श्रेष्ठी या बाबतीत निर्णय घेतील सगळ्याच्या बाबतीत.
अ, राजे, तुमच्या अतुलबाबांच्या, मनोजदादांच्या आग्रहानं कराड तालुक्यातल्या जनतेनं उदयनराजेंना मतं दिली. आता उदयनराजे इकडं फिरकतच नाही.
नाही, येतील कामं त्यांची आहेत. आता आजचा विषय जो आहे आपला तिरंगा रॅलीचा आहे, तर हे बाकीचं जे स्थानिक विषय आहेत ते घ्यायला आपण वेगळी प्रेस घेऊ.
शेवटचा प्रश्न,
व तिरंगा रॅलीला वेगळं उगाच वळण नको एवढंच माझी विनंती.
तुम्ही आग्रह केलेला,
नाही केलेलं. आणि आमचं हे आहे की आज भाजपचे खासदार म्हणून नक्की त्यांच्याकडनं सगळीकडे काम होईल, आम्ही पण त्याची दक्षता नक्की घेऊ.
तिरंगा रॅली आता कराडमध्ये आज झालेली आहे भाजप तुमच्याकडून, मात्र मंगळवारी सुद्धा पालकमंत्र्यांच्याकडून असं दोन दोन रॅली काढण्याचं कारण?
नाही, आम्ही थोडं आमचं नियोजन झालं म्हणून आम्ही पालकमंत्र्यांच्या ह्याच्यात पण सहभागी होऊ, त्यांची काही वेगळी नाही. आम्ही पालकमंत्र्यांबरोबरच आहे, आम्ही त्यांच्या ह्याच्यात पण सहभागी होऊ, असं काही त्याच्यामध्ये वेगळं समजायचं काही नाही. उलट चांगलं झालं ना, लोकांच्या दोन दोन झाल्या. आज जिल्ह्यात दोन दोन रॅली झाल्या, पण रॅली कशासाठी आहे की आम्ही सैन्याच्या मागे आहे, आम्हाला अभिमान आहे त्यासाठी आहे. मग आमची दोन दोन रॅली झाल्या चांगलीच गोष्ट आहे आणि आम्ही त्यांच्या ह्याच्यात पण असणार सगळे.
राजे, पाचवड फाटा ते शेडगेवाडी हा रस्ता तुमच्या विभागाअंतर्गत येतो. दररोज अपघात आहेत, आठवड्यातून एक दोन बळी जात आहेत. तिथे रबलर आणि रिफ्लेक्टर आणि अपघात सूचना फलकांची मागणी आहे.
बरं, ठीक आहे, त्याच्या सूचना मी नक्की देईन. रंबल स्ट्रिप्स वगैरे तुम्ही सांगताय, लवकरात लवकर बसून घेऊन जी मागणी आहे त्याप्रमाणे आपण करून घेऊ.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.